तर आता इकडे तेलामध्ये मी मसाला टाकलाय बरं का भावांनो बहिणींनो, बघू शकता तुम्ही. याच्यामध्ये एक तेजपत्ता टाकलाय, 3 पळ्या तेल टाकलंय आणि हिरवा मसाला टाकलाय जे आपण काढून आणलाय, मी नाही का दाखवलं तुम्हाला तो. इकडे कलेजी काढून ठेवलेली हा. आता हे मसाला आहे ना मस्तपैकी भुनायचा याला तेल म्हणजे तेल सुटूस तर चांगला मस्तपैकी असा भुनू द्यायचा, जेणेकरून कसं होतंय माहिती का, भाजी छान होती आणि मसाल्याची जी चव असती का ती अजून पण जास्त येते. हा, तुम्हाला जर भुरकीमध्ये करायचं असेल तुम्ही भुरकीमध्ये पण करू शकताय. कोणी दही टाकतं याच्यामध्ये, आपण नाही का घरचा मसाला टाकून सही दही टाकायचं, त्याच्यामध्ये गरम मसाला टाकायचा, तशी पण होती. पण सहसा आम्हाला गावाकडे आहे ना ही हिरव्या मिरच्यामध्येच आवडते, एकदम मस्तपैकी लागते, त्याच्यामुळं हिरव्या मिरच्यामध्ये मी मला भारी बनवायची बघा कलेजी हिरव्या मसाल्यामध्ये. वास एक नंबर आहे. जे आपल्या ग्रीन मसाल्याचा वास असतोय का त्याचा वास घेऊन बघा किती छान येतो आणि एकदम ताजा ताजा कसं राहते माहिती आहे का. काही काही बायका म्हणतात की याच्यामध्ये काय फ्रीजमध्ये ते आपलं मिरची आपलं सॉरी ते अद्रक लसूण पेस्ट करून ठेवा, पण मला काय वाटतंय माहिती आहे का, ते याच्यामध्ये ठेवूस तर असं आपण असं असं ताबडतोब केलं तर ते किती त्याचा स्वाद पण किती छान राहतोय, वास पण येतोय मस्तपैकी. तर मी त्या झंझटमध्ये पडत नाही बघा, खरी गोष्ट सांगायची. आपलं जेव्हा करायचं तेव्हा घ्यायचं, थोडं कितीतरी वेळ लागतो होय. आता आपला मसाला भाजलेला आहे बरं का, मस्तपैकी तेल सुटलंय, बघू शकताय बघा हे का कसं तेल सुटले हे बघा हे का. आता टाकून घेऊया आपण आता कलेजी. हा, आता आता आपल्याला गॅस कमी करायचा ह्या स्टेपला, का माहिती आहे का, कारण की जेव्हा तुम्ही गॅस कमी करता ना तुमची भाजी अजून पण छान होऊन जाईल एकदम मस्तपैकी. तर मी कमी गॅस केलाय आणि आता इकडं खाली गरम पाणी आहे, कलेजीमध्ये गरम पाणी टाका. तसं तर मी गारट टाकीते. हा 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 बघा, पण टाका काय काय लागले होय त्याच्यात सांगा. तर अशा प्रकारे आमच्या गावाकडे आहे ना अशी कलेजी भाजी करतेच बघा. तुमच्या गावाकडं कशी करते तर नक्की सांगायला विसरू नका. आणि हो, आपलं फेसबुक पेज आहे भावांनो बहिणो, फेसबुक पेजला आपल्या फॉलो करायला विसरू नका. संगीता गायकवाड ब्लॉग असं आपल्या फेसबुकचं नाव आहे. तर नक्की जाऊन सैन एकदा आपल्या फेसबुकला विजिट करा, म्हणजे जाऊन लाईक करा, शेअर करा आणि फॉलो पण करायला विसरू नका. काय फेसबुकचा अकाउंट आपला संगीता गायकवाड ब्लॉग या, तर नक्कीच जाऊन बघा. आता बघा असं तेल किती भारी सुटलंय बघा बघ, बघा किती ग्रीन ग्रीन दिसायली मस्तपैकी कलेजी. हा मला माहिती आहे आता माझी रेसिपी कोण ना कोणतरी चोरीनं. अहो माझ्या लय रेसिपी चोरल्यात हो लोकांनी. अहो मी खरी गोष्ट सांगते भावंड बहिणू, लय रेसिपी चोरल्यात माझ्यावाल्या. काय सांगू तुम्हाला, कमाल आहे. हिरव्या मसाल्यातलं चिकन पण चोरलंय आणि त्याला मस्तपैकी काय मीठ मिरची लावून सहीनं त्याला त्या व्हिडिओला चांगलं असं करतात. आपण कसं येडं वाकडं आपलं जसं आहे तसं दाखवतो, ते त्यालाच डिजिटल असं एक तोडून मोडून मस्तपैकी असं काय त्याला हे करतात. आणि माझ्यावाली आहे ना या लोकांनी ग्रीन चिकनची रेसिपी चोरली, चिकन मटन ठेसा त्याची पण रेसिपी चोरली. काय सांगा होय सांगा, बेकार जमाना आलाय, रेसिपी पण चोरायला लागले. आणि सोबत आहे बाजरीची भाकर. तर या सगळ्या जणांनी आज कसा नाश्ता आहे मस्तपैकी सकाळचा छानपैकी करपली हो माझ्याकडून भाजी मस्तपैकी आज बाजरीची भाकर आणि हिरव्या मसाल्यातलं कलेजी. तर सांगा मला कमेंटमध्ये. आता तुम्हाला हे बघा, हे जर तुम्हाला अशी कोरडी खायची असेल ना तुम्ही अशी कोरडी खाऊ शकता बरं का. हे बघा आहे का. आणि जर तुम्हाला रस्सा खायचा असला शरबा, तुम्हाला जर रस्सा <coughs> खायचा असेल चपातीसोबत, नानसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत, तर तुम्ही थोडा रस्सा करू शकता. मला रस्सा करायचा आहे म्हणून मी गरम पाणी ठेवले. <coughs> नक्कीच लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका.